ओव्हरऑल एवढा आलात ना कधी, हे बघा, हे बघा काय ॲक्टिव्ह आहे बघा, बघा बघा जबरदस्त. आणि दिसायला पण एवढा मस्त दिसतोय ना, हे बघा.
तो खेळतो तो. म्हणजे रेनबो थोडेसे जास्त झालेत क्वांटिटी, तर फक्त याच्यामधले फक्त बोसमानिया रेनबो द्यायचे आहेत.
ओके, अच्छा.
बोसमानिया रेनबो आठशे रुपये पेअर व्हरायटी आहे.
हम्म. काय म्हणाला त्याचं नाव?
डायनासोर
डायनासोनिक. हे बघा डायनासोनिक आहे आणि त्याच्याबरोबर हे कलर विडोज आहेत ना.
कलर विडो
हे बघा, हे कॉम्बिनेशन पण तुम्ही ठेवू शकता आणि सुंदर वाटतंय. तर डायनासोनिक कसे असते?
थ्री फिफ्टीला pair.
Three fifty rupees pair. शेवटी आलो आपण गोल्डफिशकडे. सगळ्यात कमीत कमी तीस रुपये पेअर आहे. तर तीस रुपयापासून सरांकडे मासे स्टार्ट आहेत. जर गोल्डफिश घेत आहे बघा, अजून पण भरपूर कलर अवेलेबल आहेत, पण ह्या टँकपासून बघूया. सर कलर विडो कसे असतील हे?
कलर विडो हे टू हंड्रेड रुपीज आहे, फुल साईज आहे.
ही फुल. तर मित्रांनो, मी हरेश बाने, HB Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज पुन्हा एकदा आपण कल्याणच्या सगळ्यात जुन्या शॉपमध्ये आलेलो आहोत. पस्तीस वर्ष जुनं जवळजवळ हे न्यू लवली ॲक्वेरियम शॉप आहे, ज्याच्यामध्ये आज आपण आलेलो आहोत. दोन हजार चोवीस वर्ष हे जवळजवळ संपलेलं आहे. आपण डिसेंबरमध्ये आहोत. डिसेंबरचा हा लास्ट वीक आहे. नवीन वर्षात येणाऱ्या वर्षात इकडे न्यू लवली फिश ॲक्वेरियममध्ये ऑफर लावलेली आहे. तर सर्वप्रथम तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. प्रत्येक नवीन वर्षात आपण काहीतरी नवीन संपल संकल्प करतो. तर ह्या दोन हजार चोवीस या वर्षात आपण संकल्प केलेला की यूट्यूबचा आपण चॅनल सुरुवात करणार आहोत. तर आपण यूट्यूबचं चॅनल सुरुवात केलं, मॉनिटायझेशन ऑन केलं, मॉनिटायझेशनचं छोटंसं पेमेंट पण आपण रिसीव्ह केलं. तर ह्या सगळ्यामध्ये तुमचा खूप सपोर्ट आणि तुमची खूप साथ आणि तुमचा आशीर्वाद होता, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तर आज न्यू लवली ॲक्वेरियममध्ये आलो आहे. योगेश सरांनी इकडे ऑफर ठेवलेली म्हणून मी योगेश सरांकडे आलेलो आहे. तर योगेश सरांकडूनच जाणून घेऊया. योगेश सर आपल्यासोबत आहेत. तर योगेश सर, तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार तुम्हालाही आणि तुमच्या सबस्क्रायबरलाही ॲडव्हान्समध्ये नवीन वर्षाच्या शु शु शुभेच्छा. आणि आता आपण एक माझंही स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे, new lovely aquarium channel म्हणून.
okay,
तर जसं तुमचे सबस्क्रायबर वाढले तसे माझेही वाढावेत नवीन वर्षी, असं माझी इच्छा आहे.
नक्कीच नक्कीच सर.
दुसरी गोष्ट, आता आपण हा जो व्हिडिओ बघून तुमचे जे तीन सबस्क्रायबर पहिले पहिले ब हे बघतील व्हिडिओ, त्यांना आपण फ्री गिफ्ट काहीतरी एक जोडी म्हणजे मासे देऊ.
हो हो, जे शॉपला व्हिजिट करते त्यांना नक्की ते
हां, फ फर्स्ट हां, ते तुमचे चॅनल हे स बघून तुमच्या याच्यामध्ये पहिले जे कमेंट्स करतील त्यांना Three three free gift राहणार त्यांना पहिल्या तीन जणांना.
जे त्यांना फ्री gift offer. ओ तीन जणांना.
हां, दुसरी गोष्ट दुसरी
मित्रांनो बघा, सगळ्यांसाठी नवीन वर्षाची खूप खूप चांगली आणि खुश खबर आणली आहे. सर माझ्यासोबत आहेत. HB Sunday हा चॅनल जर तुम्ही बघताय आणि पहिले तीन जे कस्टमर असतील शॉपमध्ये व्हिजिट करतील येणाऱ्या नवीन वर्षात, त्यांना सरांनी फ्री गिफ्ट ऑफर ठेवले. त्यांना मासे आपण इकडे देणार आहोत फ्रीमध्ये. सर इकडे तुम्हाला मासे देणार आहेत. नवीन वर्षाची ही ऑफर ठेवली आहे सरांनी. तर नक्कीच आपण हा जर व्हिडिओ बघताय, सरांच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि हा चॅनल बघून जर तुम्ही इकडे व्हिजिट करताय तर पहिल्या तीन व्ह्युअर्सला इकडे फ्रीमध्ये तुम्हाला मासे देण्यात येणार आहेत सर.
खूप खूप सर
दुसरी गोष्ट, माझं स चॅनल सबस्क्राईब झालं, माझं जर चॅनलमधून मला जर इन्कम सोर्स चालू झाले, त्याच्यातून आपण चॅरिटीही करणार आहोत आणि आपले जसे फ्री गिफ्टही कस्टमरला आम्ही जसं आता यांच्या चॅनलवर तसं आमच्या चॅनलवरही करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, नवीन वर्षीच्या हजार रुपयाच्या खरेदीवरती टेन पर्सेंट डिस्काउंट, दहा टक्के पूर्ण जानेवारीभर, पूर्ण जानेवारी टेन पर्सेंट डिस्काउंट राहील हजार रुपये.
सरळ दहा टक्के सूट आहे. ओके,
कोणताही कोणतीही मासे, कोणताही ड्राय ॲसेसरीज आप आप तुम्ही घेतली मोठी तर माशांवरती हजारावर आणि ड्राय ॲसेसरीजवरती टू थाउजंडवरती तुम्हाला डिस्काउंट राहील.
सरळ दहा टक्के सूट. म्हणजे मित्रांनो बघा, इथे तुम्ही कोणतीही हजारवरच्या वरची वस्तू घेताय तर दहा टक्के मासे घेताय तर दहा टक्के सूट, ॲक्सेसरीजमध्ये दोन हजारावर घेताय तर नवीन वर्षात दहा टक्के सूट.
दहा टक्के हजार रुपयाचे जर मासे
तर सरांचे खूप खूप धन्यवाद.
हां.
सरांच्या सोबत ना योगेश सर आहेत आणि आपल्याबरोबर सागर सर पण आहेत.
आणखी
दोघं सागर सर आपल्याला पहिल्यांदाच भेटत आहेत. तर सागर
मध्ये झालं तर कसं आहे, जे खरेच ज्यांना मासे पाळण्यामध्ये इंटरेस्ट असतो आणि खूप काही प्रोडक्ट ते शोधत असतात, लांबून लांबून पण येतात, कल्याणमध्ये पण, तर त्यांच्याकडे त्यांच्यासाठी आमच्याकडे जवळजवळ सर्व प्रोडक्ट त्यांना मिळतं.
हम्म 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 सो सो okay,
आणि त्याच्या व्यतिरिक्तही काही आमच्याकडे अवेलेबल नसेल तर आम्ही ट्राय करतो की त्यांना ते अरेंज करून द्यायचं. त्यामुळे कस्टमरला one stop solution.
one stop solution.
हां, ॲक्वेरियम बोला किंवा तुम्ही काही.
नक्कीच नक्कीच सर, एकदम टू the point बोललात तुम्ही.
आणि आणि दुसरी गोष्ट, आमचा बिझनेस तर आहेच, पण आमचं मेन पॅशन आहे हॉबीमध्ये, तर त्यामुळे
अच्छा,
म्हणजे आम्ही पहिले
आम्ही.
हां, नक्की नक्कीच,
हॉबियस्ट होतो, हॉबी म्हणून म्हणून आम्ही बिझनेसमध्ये डायव्हर्ट झालो.
बरोबर.
असं पहिले आमचं म्हणजे मासं हे आमचं पैसे कमवण्यासाठी आम्ही दुकान नाही चालू केलं. आम्ही दुकान चालू केलं आवड होती म्हणून हळूहळू थोडं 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 बिझनेस झाला.
आवड होती म्हणून आणि पुढे पुढे हे झालं.
बिझनेस या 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 इथून सुरुवात करूया पहिले.
आज आपल्याकडे काय काय फिश अवेलेबल आहेत तर इकडूनच सुरुवात करूया.
हो, याच्यामध्ये डॅनासॉनिक आहे, ही डिस्प्ले टाकी आहे. बोसमानिया रेनबो थोडेसे जास्त झाले आहेत क्वांटिटी, तर फक्त याच्यामध्ये फक्त बोसमानिया रेनबो द्यायचे आहेत.
ओके, अच्छा,
बोसमानिया रेनबो आठशे रुपये पेअर आहे.
हे बघा बोसमॅन अँड रॅम्बो म्हणून हे मासे आहेत. तर सध्या तर ही डिस्प्ले टाकी आहे ॲक्च्युली, पण ह्या टाकीत आपण मासे ठेवलेले आहेत. तर जर कोणाला रिक्वायरमेंट असेल तर आठशे रुपये जोडी, आठशे रुपये जोडीने ही बोसमॅन जे हे आहेत ना ते आपण इथे ठेवले आहेत.
हां, ठीक.
तर अशा प्रकारे बघा काय फिश टँकची टाकी आहे आणि पहिलीच टाकी तुम्हाला दाखवतोय किती नीट आणि क्लीन आणि किती व्यवस्थित ठेवली आहे. याच्यावरनं इकडची क्वालिटी तुम्हाला समजते, दुकानाची क्वालिटी काय असेल. सुंदर सर. आता इकडे दुसरी,
याच्यामध्ये ॲसॉर्टेड गप्पी आहे, मिक्स सगळे वेगळी वेगळी व्हरायटी आहे आणि टू फिफ्टी रुपीज पेअर आहे.
अच्छा, वेगवेगळ्या का याचे प्रकारचे गप्पी या टाक्यात ठेवलेत. तर
मेल फिमेल तुम्हाला मिळून जाईल टू फिफ्टी पेअर.
हे बघा टू फिफ्टी पेअरने इथे गप्पी ठेवले आहेत, वेगवेगळ्या कलरचे आहेत.
पेअर हां, त्याच्यामध्ये येलो कलरचा श्रिम्प पण आहे, थोडं झूम करून दाखव. हे बघा.
अच्छा, हा बघा इकडे जर तुम्ही बघताय ना कॅमेऱ्यामध्ये तर येल्लो कलर हा बघा श्रिंक इथे जो समोर दिसतोय ना मधोमध कॅमेऱ्याच्या,
हां, हे ते पण विकायला आहेत.
हा पण विकायला ठेवले आहेत.
हो,
हे बघा इथे जर बघत असाल ना कॅमेऱ्यामध्ये तर हे गप्पी टू फिफ्टी रुपीज आणि हे जे श्रिंक म्हणाले ते two hundred rupees Pair.
श्रिम्प टू हंड्रेड रुपीज आहे pair. हां,
आणि याच्यात मेल फिमेल जर हवं असेल ते पण सर तुम्हाला इकडे अवेलेबल करून देतील. हे बघा, खूप छान. हे बघा गप्पीचाच प्रकार. आता सरांचं जे शॉप आहे ना आपलं लवली एक्वेरियम, गप्पीची जी व्हरायटी आहे ना ती स्पेशली म्हणून हे शॉप ओळखलं जातं. तर आपण गप्पीचीच ही बघा एक वेगळी व्हरायटी इकडे दाखवतो आपल्याला.
लॅन्सर गप्पी आहे,
लॅन्सर गप्पी म्हणून ह्या ह्याचं नाव आहे. दिसायला बघा किती सुंदर दिसत आहेत.
थ्री फिफ्टी रुपीज पेअर आहे, male female.
Three fifty rupees pair. Male female कोणतेही घेत आहे ना तर three fifty rupees Lancer guppy म्हणून यांची नावं आहेत. सर ह्यांची एक लाईफ स्पॅन काय असेल, किती वर्ष?
Four to four to three to four years.
Three to four years. मित्रांनो बघा, जर व्यवस्थित तुम्ही ह्याची केअर करताय ती ते चार वर्ष सहज हे जगतात.
आणि समजा नवीन हॉबी असेल तर त्यांना दोन अडीच वर्ष त्यांच्याकडे जर समजा त्यांना केअर लेवल.
अच्छा हां. आणि नवीन नवीन जर तुम्हाला माहिती नसेल, ह्याच्यातली माहिती नसेल तर दोन ते तीन वर्ष म्हणजे कमीत कमी हे होतं. हे बघा अजून एक टँक आणली आता इथे आपण, एक गप्पीचाच प्रकार आहे, मिक्स्ड आहेत.
मिक्स गप्पी आहे, त्याच्यामध्ये रेड अँड व्हाईट आहे, टॅक्सिडो गप्पी आहे, सगळे मेल फिमेल सगळे आहे.
अच्छा ओके. हे बघा हे मिक्स टँक आहे, याच्यामध्ये मिक्स्ड कलर हे ठेवलेले आहेत गप्पीस.
रेड गप्पी आहे,
हे बघा रेड गप्पीज आहेत.
रेड आहे, रेड अल्बिनो रेड आहे गप्पी.
हा हे बघा, जर डोळे बघाल ना, रेड I गप्पी म्हणून आहेत यांचे. जर डोळे तुम्ही कॅमेऱ्यामध्ये बघू शकत असाल तर रेड आहेत, रेड I गप्पी म्हणून यांना ओळखलं जातं.
हे पण three fifty rupees आहे.
Three fifty rupees pair आहे हे पण जर तुम्ही घेताय तर. हे बघा, हे बघा आता गप हे बघा गप्पींचाच एक दुसरा प्रकार आणला आहे.
ॲडलर गप्पी आहे ते,
काय म्हणाला सर याचा?
टायगर ॲडलर गप्पी आहे, टायगर ॲडलर.
टायगर ॲडलर गप्पी म्हणून आहे. हे बघा, जर चट्टे चट्टे बघत असाल ना याच्यावर कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसत असेल. आणि ॲक्टिव्ह एवढे आहेत ना, सुंदर दिसते बरोबर त्यांच्या.
हे रॅमिनोज आहे.
अच्छा मस्त आहे. सर ह्यांचे काय असेल?
काय वन फिफ्टीला पेअर आहे.
One one fifty rupees pair हे. हे बघा मित्रांनो, कॉस्ट फ्रेंडली आहेत हे, वन फिफ्टी रुपीज पेअर. आणि त्याच्याबरोबर हे
ही दुसरी गप्पी आहे, याच्यामध्ये अल्बिनो पण आहे आणि हे ॲडलर गप्पी बोलतो मी, ॲडलरमध्ये ते ही टू हंड्रेड रुपीज पेअर आहे.
अच्छा हे बघा ॲडलर गप्पी, हा टू हंड्रेड रुपीज पेअर आहे ॲडलर गप्पी जो मी इकडे दाखवतोय आता. आणि एवढे ॲक्टिव्ह आहेत ना, बघता बघता तुम्ही बघताय तर स्थिर नाही आहेत, नुसती त्यांची चळवळ चालू आहे. सर तर आता गप्पीच्या आपण जवळजवळ चार ते पाच व्हरायटी बघितले, तर ह्याच्याबरोबर आता आपल्याला काय बघायला भेटेल?
चार पाच व्हरायटी झाल्या. गप्पीसोबत आता ऑबियस लोकांना प्लॅटी दाखवू आपण आणि टेट्रा व्हरायटी दाखवू पहिले.
अच्छा, गप्पीबरोबर आपण कोणता मासा ठेवू शकतो की फक्त गप्पी?
हां, मग तेच एक सिरीज. नाही नाही, गप्पीसोबत टेट्रा व्हरायटी चांगली राहते, टेट्रा व्हरायटी आपण दाखवू.
अच्छा, तर मित्रांनो बघा गप्पीबरोबर सर सांगतायत आपल्याला, सरांचा अनुभव सांगतोय की टेट्रा व्हरायटीज म्हणून आपण गप्पीबरोबर ठेवू शकतो, तर ते आता आपण बघूया.
मॉस्किटो राजबोरा आहे.
मॉस्किटो रॉसगोरा म्हणून आहे. सर जे नावं सांगतायत ना माझ्या तोंडातून पण निघत नाही, तरी पण मी हां मॉस्किटो रॉसगिरो म्हणून नाव आहे.
Mosquito rasbora
तर हे मी सहसा ना ज्यांना माहिती नसेल तर मी इकडे स्क्रीनवर पण त्यांची नावं लिहेन. हे बघा कसे दिसत आहेत. काय असेल सर याची price?
price two two fifty rupees आहे.
Two fifty rupee pair. मित्रांनो हे पण टू फिफ्टी रुपीज पेअर आहे.
नाही नाही, तांदळाच्या शेतीमध्ये ते इकडे मिळतात, ते ज्या प्रांतात मिळतात ते.
अच्छा, असं सीन आहे का? Okay okay okay. तर यांची हिस्ट्री थोडी वेगळी आहे. ते कोणत्या प्रांतात मिळाल काय म्हणाला सर?
आउट ऑफ इंडियामधलं नाही आहे ते, बाहेरचे बाहेरचे ते भात शेतीमध्ये, तिकडच्या भात शेतीमध्ये मिळतात.
अच्छा, तिकडच्या बाहेरच्या ह्याच्यातले आहेत हे. तर हे बाहेरच्या ह्याच्यातलं, तिकडच्या भात शेतीमध्ये बाहेरच्या देशातलं हे हे होतं म्हणून यांचं राईस फिश म्हणून नाव आहे. तर कसे म्हणाला सर यांचं?
हे अडीचशे रुपये पेअर आहे.
अडीचशे रुपये पेअर.
अडीचशे.
हा काहीतरी वेगळा मासा आपल्याला इकडे बघायला भेटतोय आणि कदाचित हा मासा आपल्याला ह्याच ॲक्वेरियम न्यू लवली ॲक्वेरियममध्ये बघायला भेटेल. तर नक्की.
याच्यामध्ये दोन व्हरायटी आहे, एस बी राजबोरा आणि स्ट्रॉबेरी राजबोरा. हे टू फिफ्टी रुपीज पेअर आहे.
अच्छा, बघा सरांनी सांगितलं आहे या दोन फिशचे नाव आहेत.
जी टँडी साईज आहे ना ती एस बी राजबोरा आहे आणि मोठी आहे ती एस बी हे
ओके ओके. तर टू फिफ्टी रुपीज पेअर आहे. हे माशांची नावं जी आहेत ना मोस्टली मी इकडे स्क्रीनवर साईडला देणार आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माशांची माहिती पण कळेल. हे झेब्रा फिश आहेत आणि हे बघायला एवढं सुंदर वाटतंय ना, तुम्ही जर स्क्रीनवर बघत असाल ना एवढं शांत आणि तुम्ही जवळजवळ बघतच राहाल पंधरा वीस मिनटं असं बघतच राहाल.
झेब्रा फिश आहे,
घरी ठेवाल ना तर एवढं सुंदर वाटेल ना दिसायला.
सिक्स्टी रुपीज पेअर आहे आणि तीनशे रुपये डझन आहे.
सिक्स्टी रुपीज पेअर आहे, तीनशे रुपये डझन. बघा एकदम कॉस्ट फ्रेंडली फ्रेंडली सांगतोय. सिक्स्टी रुपीज पेअर आणि डझन घेताय तर तीनशे रुपये डझनने हे केलं, बरोबर ना सर? बघा काय मस्त दिसतंय. आणि बाजूला हा आहे फ्लॉरॉन.
फ्लॉवर
हे बघा काय मासा आहे हा. सर हा कसा असेल?
साडेतीन हजार.
साडेतीन हजार असणार हा मासा फ्लॉरॉन. अंदाजे सर किती वर्ष जगत असेल हा?
याचं लाईफ स्पॅन तसंच टेन टू एट इयर्स आहे, आठ दहा वर्षाचं.
दहा ते आठ दहा वर्षाचा लाईफ स्पॅन आहे हा फ्लॉरॉनचं. किती सुंदर आहे सर बघा. हा बघा हा सकर फिश आहे.
हे खास प्लांटेशनसाठी असतात.
अच्छा
हां, त्यांच्यामध्ये हे अल्बिनो ब्रिस्टल नोज आहे.
अच्छा
आपल्याकडे सक्करमध्ये एल सिरीजमध्ये पण व्हरायटी भरपूर आहे, मी दाखवतो तुम्हाला पुढे.
ओके. अच्छा, तर सकरमध्ये पण आपण अजून व्हरायटी आहेत, त्या पण आपण पुढे बघणार आहोत. हे बघा अशा प्रकारे आहे. हे पण सकरमध्ये आहेत. थोडं आतमध्ये बघाल ना
नाही मी हलवतो.
हे बघा सकर फिश आहे. हे बघा जर बघू शकताय. हे मोस्टली म्हणजे ह्यांचं हे काय आहे टँकला हे असं क्लीन वगैरे त्यांचा हे उपयोग असतो का?
हो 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 हो
आणि ह्याच्यामध्ये आपण कॉम्बिनेशनमध्ये कोणते अजून मासे ठेवू शकतो का?
हो, ते टेट्रा व्हरायटी राहतात.
टेट्रा ह्याच्याबरोबर राहू शकतात.
हो.
तर मित्रांनो ह्याच्याबरोबर टेट्राचे फिश आपण ठेवू शकतो सकर फिश बरोबर. अजून एक व्हरायटी आहे जर बघू शकताय, एल टू सिक्स्टी म्हणून आहे.
एल टू सिक्स्टी म्हणून व्हरायटी.
तर तो बघा काचेला कशा प्रकारे चिटकला आहे, जर स्क्रीनवर तुम्ही बघू शकताय. सकरमध्येच अजून एक एल वन एटी थ्री म्हणून ही व्हरायटी आहे बघा. हा जर बघू शकताय तुम्हाला स्क्रीनवर कशा प्रकारे आहे बघा. तर हे जे मी दाखवतोय ना हे रेअर आहेत हा, म्हणजे मुंबईमध्ये रेअर आहेत. तर मुंबईमध्ये जर हे असले मासे तुम्ही शोधताय ना तर फक्त आणि फक्त तुम्हाला कल्याणमध्ये न्यू लवली एक्वेरियममध्येच हे मासे बघायला भेटतील. तर नक्कीच शॉपला एकदा व्हिजिट करा. सकरमध्ये थ्री नाईन्टी सेवन म्हणून आहे, एल थ्री नाईन्टी सेवन. हे बघा कशा प्रकारे लाकडाला <laughs> चिटकले. हे बघा कसं आहे बघा, किती सुंदर दिसतंय रे. तुम्हाला कळणार पण नाही ते अशा म्हणजे हे केले आहेत ना की हे मासा समोर आहे बघा कसं टँकला चिटकलाय बघा. व्हिडिओ दाखवतोय मी तुम्हाला. त्याच्यामध्ये बघा हे दोन कलर आहेत आता, अजून पण भरपूर कलर अवेलेबल आहेत, पण ह्या टँकपासून बघूया. सर कलर व्हिडिओ कसे असतील हे?
कलर विडो हे टू हंड्रेड रुपीज आहे, फुल साईज आहे.
ही फुल साईजमध्ये आहे, मोठ्या साईजमध्ये दाखवतोय. तर हे दोनशे रुपये पेअर आहे.
त्याच्यामध्ये प्लॅटी पण आहे, मिकी माऊस प्लॅटी
अच्छा, तर त्याच्यामध्येच जर बघा ना, बघू शकता हा बघा मिक्की माऊस आहे.
प्लांटेड आहे.
त्याच्या मागचे जे शेपटीला बघू शकता ना, तर मिक्की माऊसचं हे आहे. तर मिक्की माऊस कसं असेल सर?
टू फिफ्टीला आहे pair.
Two fifty rupees pair. Mickey Mouse जर बघताय तर टू फिफ्टी रुपीज. बघा आता बाजूची टँक बघतोय आपण.
हे डॅनासॉनिक म्हणून व्हरायटी आहे.
हम्म. काय म्हणाला त्याचं नाव?
डॅनासॉनिक
डायनासोनिक. हे बघा डायनासोनिक आहे आणि त्याच्याबरोबर हे कलर विडोज आहेत ना.
कलर विडो
हे बघा हे कॉम्बिनेशन पण तुम्ही ठेवू शकता आणि सुंदर वाटतंय. तर डायनासोनिक कसे असते?
थ्री फिफ्टीला pair.
Three fifty rupees pair. आणि ह्यांची लाईफ स्पॅन काय आहे?
लाईफ टाईम यांची अडीच ते तीन वर्ष.
अडीच ते तीन वर्ष जगतो बघा हा मासा. व्हिडिओ आहे ग्रीनमध्ये,
One twenty green size one twenty.
One twenty rupees pair आहे. आणि बाजूला इकडे बघाल तर लेमन आणि पिंकिशमध्ये आहे, हे पण कलर विडो आहे. तर वन ट्वेंटी रुपीज पेअर आहे. हे बघा.
इथे टँजरीन आहे,
आणि इकडे बघाल तर
टँजरीन आहे, red eye tangerine
red I टँजरीन. तर मित्रांनो बघा हा लाल मासा आहे, डोळे पण लाल आहेत. तर रेड I टँजरीन म्हणून या माशाचं नाव आहे. आणि काय असेल सर याची costing?
two hundred pair आहे.
Two hundred rupees pair. हे बघा हे पण टू हंड्रेड रुपीज पेअर.
हे विडो थोडेसे लहान साईज आहे, हे ऐंशी ऐंशी रुपये.
बाजूला अच्छा, कलर विडोज आहे, थोडीशी लाईन साईज आहे तर ऐंशी रुपये पेअर.
आपल्याकडे ऐंशीवाले आहे, साठवाले आहेत, वन ट्वेंटीवाले, टू हंड्रेडवाले आहेत.
अच्छा,
चार पाच चार साईज अवेलेबल आहे आपल्याकडे.
कलर विडोमध्ये बघाल ना तर दादांकडे इकडे ब चार साईज अवेलेबल आहेत. जसं तुम्ही घेताय साईज वाढवताय तर थोडे अमाऊंट वाढते आहे, लहान साईज घेताय तर थोडी कमी आहे. साठ रुपयापासून सुरू. हे सर एंजल, हे बघा आता बघताय.
एंजल आहे, वेंटेल एंजल आहे,
प्रत्येक टँक जर मित्रांनो तुम्ही इकडे बघताय ना तर नीट अँड क्लीन ठेवलं आहे.
ऑस्कर आहे,
एंजलची काय असेल sir?
Two hundred आहे.
Two hundred rupees pair.
Oscar
हे बघा ऑस्कर आहे, हे बघा आता हात आहे ना मी लेमन ऑस्कर आहे.
लेमन लेमन ऑस्कर आहे आणि टायगर ऑस्कर.
तर हे बघा जसं हात नेतोय ना तसे मासे तुमच्या येत आहेत, म्हणजे मासे ॲक्टिव्ह आहेत, त्यांची क्वालिटी चांगली आहे. हे बघा, हे बघा ह्याच्या बाजूला आता
हे पॅरेट फिश आहे, आठशे रुपये पेअर आहे.
हा बघा हा पॅरेट फिश आहे, रेड पॅरेट फिश आहे हा, आठशे रुपये पेअर.
रेड पॅरेट
आता मी ना कॅमेरा मुद्दामून असा वरखाली करतोय तर ते मासे पण आहेत ना वरखाली होत आहेत आपल्या कॅमेराबरोबर, म्हणजे त्यांची क्वालिटी खूप छान आहे. ओके, हे बघा हे पोलार्ड पॅरेट म्हणून आहेत,
मूवमेंट आना चाहिए, पानी मूवमेंट नहीं हो रहा है.
किती सुंदर दिसत आहेत.
प्रेशर आ जाएगा तो कोई भी फिल्टर नहीं होगा. ये ये
हे बघा जसं जसं आपण कॅमेरा, हे बघा टू हंड्रेड रुपीज शार्क आहेत हे, ब्लॅक शार्क आहे आणि एक दुसरा अल्बिनो शार्क म्हणून आहे, रेनबो.
रेनबो
हे बघा टू हंड्रेड रुपीज पेअर आहे.
करायला घेतलं रे. बाकी काय काम धंदा नाही का?
हे बघा
हे ब्लॅक टायगर शार्क आहे,
ब्लॅक टायगर शार्क, हे बघा किती ॲक्टिव्ह आहेत बघा. हे बघा, हे बघा
शंभर रुपये जोडी आहे.
शंभर रुपये जोडी.
खींचेगा दोनों ही, आपको प्रेशर और ज्यादा चाहिए तो बढ़ा
हे बघा
जवळजवळ तीन इंचाचा मासा आहे,
तीन इंचाची साईज आहे ही जवळजवळ. आणि बाजूला एक मासा आहे, तुम्हाला दाखवतो फ्लॉवर ऑन. एवढा आलात ना कधी, हे बघा, हे बघा काय ॲक्टिव्ह आहे बघा, हे बघा, बघा जबरदस्त. आणि दिसायला पण एवढा मस्त दिसतोय ना.
तो खेळतो तो.
हे बघा, हे बघा सर आता हात लावून दाखवत आहे. ते बघा जसं जसं मूव्ह करतोय ना तसा तसा तो खेळतोय. पूर्ण एंटरटेनमेंट आहे इकडे. हे बघा. शेवटी आलोय आपण गोल्डफिशकडे. सगळ्यात कमीत कमी तीस रुपये पेअर आहे, तर तीस रुपयापासून सरांकडे मासे स्टार्ट आहेत. जर गोल्डफिश घेत आहे बघा,
त्याच्यामध्ये चाळीसवाले पण आहेत, थोडे मोठे घेतले तर चाळीस.
अच्छा मोठे घेतले तर थोडे चाळीस रुपये आणि लहान बघताय इकडे तर तीस रुपये. हे बघा गोल्डफिश. हे बघा आता थोडी मोठी साईज आहे.
दो तीन घंटा चलेगा तो फिर थोड़ा प्रेशर Two fifty, red tail five hundred.
गोल्ड Okay, हे बघा कॉम्बिनेशनमध्ये ठेवले आहेत. गोल्डफिश दोनशे पन्नास आणि हे जे रेड टेल आहेत हे पाचशे रुपये पेअर. तर कॉम्बिनेशनमध्ये असं पण ठेवू शकता तुम्ही.
आणि इकडे बाजूला हे रुकिन गोल्डफिश आहे,
हे बघा, हे रुकिन गोल्डफिश, गोल्डफिशचं हे थाउजंड रुपीज पेअर.
हे थाउजंड रुपीज पेअर आहे, हजार रुपये पेअर.
तर अशा प्रकारे आहे.
गोल्डफिशमध्येच एक नवी वेग म्हणजे ब्लॅक ब्लॅक गोल्ड बोलतात, ब्लॅक मोर बोलतात त्याला.
अच्छा, हा
हां हां ब्लॅक मोर पण आहे आपल्याकडे.
हे बघा गोल्डफिशमध्येच नवीन प्रकार आहे हा, ब्लॅक मोर म्हणून आला आहे. हे बघा कशा प्रकारे आहे. तर त्याच्याबरोबर तो बघा ऑरेंज एक ठेवला आहे ना, एक जो गोल्ड, तो कसा उठून दिसतोय ह्यांच्यामध्ये.
तो वरंड आहे.
ह्यांची प्राईस काय असेल सर?
हे जे आहे ते दोन दोनशे पन्नास रुपयाला आहे.
पेअर. ओके, हे बघा टू फिफ्टी रुपीज पेअर आहे.
नाही नाही, एक एक एकाची
एक एक दोनशे पन्नास रुपये. हा बघा दोनशे पन्नास रुपये सिंगल पीस आहे हा. तर मासे सगळे दाखवले सर. ॲक्सेसरीजमध्ये आपल्याकडे काय काय भेटेल आता?
ॲसेसरीजमध्ये तुम्हाला फूड मिळेल,
ये जो बड़ा वाला है।
फिश फूडमध्ये भरपूर व्हरायटी मिळतील, फिल्टर्स मिळतील, नंतर त्याच्यामध्ये त्यांचे लिक्विड्स मिळतील वेगवेगळे, जे क्लाउडी वॉटरचा म्हणजे क गढूळपणा पाण्याचा कमी करतात असे लिक्विड मिळतील.
फूडमध्ये? अच्छा, हे बघा मित्रांनो. ओके, अच्छा,
नंतर ॲक्वासेप आहे, त्याच्यामध्ये तुमचे पा नळाचं पाणी क्लोरीन त्याच्यामध्ये डाऊन करण्यासाठी आहे, पी एच बॅलन्स करण्यासाठी आहे.
ओके,
नंतर तुमचे जे हे जे असतं माशांना नायट्रेट लेवल वाढते पाण्यामध्ये, तर ती नायट्रेट लेवल कमी करायला आहे आणि बेनिफिशियल बॅक्टेरिया पण आहे माझ्याकडे.
ओके, अच्छा अच्छा, म्हणजे ॲक्सेसरीजमध्ये आपण सगळं ठेवतोय.
नंतर एअर एअर पंप आहे, हां ॲसेसरीजमध्ये सगळं मिळेल. नंतर एअर पंप्स आहे, नंतर त्याच्यामध्ये फिल्टर्स आहेत, पॉवर फिल्टर आहे.
ओके ओके,
नंतर असे सगळे मेडिसिनमध्ये व्हरायटीज आहे, मुकुटेचे आहेत.
अच्छा, हे बघा. तर सरांनी ना इकडे आपल्याकडे पूर्ण खाद्यपदार्थापासून, फिल्टरपासून, पाण्याचं जर फिल्टरिंग करायचं आहे तर ते सगळं इथे ठेवलेलं आहेत. ॲक्सेसरीजमध्ये पण सगळ्याच्या ॲक्सेसरीज आहेत. ॲक्वेरियमबद्दल जर काही हवं असेल ना तुम्हाला तर शॉपला व्हिजिट करा. आणि जर काय ॲक्सेसरीज नवीन असेल तर ती सर तुम्हाला इकडे मागवून पण देऊ शकतात. तर अशा प्रकारे सरांचं आपण पूर्ण शॉप बघितलेलं आहे, पूर्ण माशांचे रेट दिले आहेत. सरांचे खूप खूप धन्यवाद सर. आपण इकडे आम्हाला नविन वर्षाची ऑफर दिली, परत जॉबची पण एक संधी देत आहे इकडे तुम्हाला. तर नक्कीच सरांचा कॉन्टॅक्ट डिटेल्स, सरांचा इकडे Address, सर इकडे यायचं असेल आता जुन्या लोकांना.
कल्याण स्टेशनपासून वॉकेबल आहे.
ओके
स्टेशनपासून साधारण एक दहा मिनटं तुम्ही इथे वॉकेबल आहे.
ओके
आणि समजा ऑटोने आला तर चाळीस रुपये ऑटो आहे तुम्हाला.
ओके, तर काय असेल हे कृष्णकुंज
हा Krishnakunj tower, ground floor, shop number चार आणि रामबाग मेन रोड विचारलं तर कोणी.
Rambagh रामबाग ओके. अ, तर मित्रांनो, इथे यायचं असेल तर कल्याण स्टेशनपासून तुम्ही इकडे वॉकेबल डिस्टन्सवर आहे. कृष्णकुंज म्हणून टॉवर आहे, ग्राउंडलाच इकडे शॉप आहे. रामबाग रोडवर तुम्हाला यायचं आहे. रामबाग रोडला काय स्टेशनपासूनच जर तुम्ही न्यू लवली ॲक्वेरियम विचारत येताय ना, तर शॉप एवढं फेमस आहे की तुम्हाला सहज कोणीही सांगेल. तर नक्कीच आजचा हा व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती कव्हर करण्याचा जवळजवळ प्रयत्न केलेला आहे. एक अ, तुम्हाला जॉबची पण संधी दिलेली आहे इकडे. तर सरांचा कॉन्टॅक्ट डिटेल्स, ॲड्रेस सगळं मी इकडे तुम्हाला शेअर करणार आहे.
एक गोष्ट राहिली सांगायची, अजून एक संधी आहे माझ्याकडे, वॅकन्सी आहे.
हॅलो.
शिकलेले पोरं असतील तर त्यांना वेगळी सॅलरी मिळतील. समजा ॲक्वेरियममध्ये पहिले कधी काम केलेलं असेल त्यांना वेगळी सॅ सॅलरी मिळेल.
हम्म, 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 हम्म. आणि जे फ्रेशर असतील त्यांना शिकवू.
असं जे फ्रेश असेल फ्रेशरला पण आम्ही शिकू, त्यांना welcome.
सगळं.
दुसरी गोष्ट, पेट शॉपमध्येही पहिले कुठे काम केलं असेल त्यांना वेगळी सॅलरी. पेट शॉपमध्ये पण मला पेट शॉप सांभाळायला आणि डिलिव्हरी करायचं नाही
एकंदरीत किती माणसं हवी आहेत तुम्हाला? तीन माणसं, दो दोन तीन माणसं हवी आहेत.
मला दोन दोन तीन माणसं पाहिजे हां कामासाठी.
अ, तर बघा, सरांनी ना अ, सरांनी नवीन वर्षात संधी आली आहे इकडे.
आणि
तर सरांकडे इकडे तुम्हाला अ, तुम्ही जर ऑलरेडी एक्सपिरियन्स असाल तर सर तुम्हाला इकडे जॉब ऑपॉर्च्युनिटी देतात डायरेक्ट. आणि जर तुम्ही फ्रेशर जरी असाल, तुम्हाला शिकायची जर इच्छा असेल तर सर इकडे त्यांच्या हाताखाली, पस्तीस वर्षाचा अनुभव आहे सरांना, त्यांच्या हाताखाली तुम्ही इकडे शिकू शकता आणि थोडीफार सॅलरी पण त्या मानाने ते तुम्हाला देतील. तर नक्कीच सर, अ, सरांचा कॉन्टॅक्ट डिटेल्स, इकडचा ॲड्रेस मी पूर्ण डिटेल्स देतो इकडे तुम्हाला. येणाऱ्या नवीन वर्षात सरांनी ही संधी आणली आहे तुमच्यासाठी, तर नक्कीच संधीचा लाभ घ्या. हां सर, अजून?
आणि दुसरी गोष्ट, मला एक डॉग ग्रूमरही पाहिजे आहे.
ओके.
आणि शक्यतो स्थानिक असला, इथल्या असं आपल्या कल्याणमध्ये, हा म्हणजे कल्याण कल्याण आहे, मुंबईमध्ये असला तरी चालेल, म्हणजे अपडाऊन केलं व्यवस्थित करता आला पाहिजे.
कल्याणच्या कल्याणमध्ये असेल तर प्रिफर, सेंट्रलमध्ये चालेल.
मला ग्रूमर पाहिजे.
अच्छा.
माझ्याकडे आत्ता सध्या ग्रूमर आहे, डॉग ग्रूमिंग करतो तो, मांजरींचे वगैरे केस वगैरे, डॉगचे केस, त्याला डॉग ग्रूमर बोलतो.
ओके. ओके. हां हां हां. अजून?
तर ते तसं आहे, पण तो म्हणजे त्याचा टायमानुसार येतो. मग मला फुल टाईम पाहिजे, म्हणजे तर हां नाही नाही दुकानातच राहणार तर दुकानात जॉबही करणार आणि ग्रूमिंग आला तर ग्रूमिंग करणार, असं फुल टाईम मला पाहिजे ग्रूमर.
अच्छा, जेव्हा बोलवू, कॉन्टॅक्ट करू तेव्हा दुकानातच फुल टाईम हवा आहे. दु ओके. पाहिजे.
हां,
ठीक आहे, नक्कीच सर. अ, ह्याच्या ज्या डिटेल्स आहेत ना, जॉब डिटेल्स आणि तुम्ही जी काय ऑफर लावली ते आपण इकडे सबस्क्रायबरला डिस्क्रिप्शनमध्ये देऊया.
बोला सर. जॉबसाठी गर्ल्सही चालेल आणि बॉईज पण, दोघांना दोघींना दोघांसाठी वेकन्सी आहे.
ओके.
असं नाही की फक्त वॅकन्सी मुलांसाठीच आहे, मुलीही चालतील.
अच्छा. ओके.
आणि थोड्या म्हणजे कमीत कमी एक जोही असेल तर एक दहावी तरी पास पाहिजे, म्हणजे निदान त्याला वाचता आला पाहिजे इंग्लिश वगैरे.
अच्छा. की काय चाललंय. हां, बरोबर.
हां बस, बाकी एवढीच अपेक्षा. आणि शक्यतो लोकल असेल तर आणखी चांगलं.
ओके. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे वेकेन्सी आहे आणि शॉपची पण इकडे तुम्हाला माहिती दिली आहे. सरांच्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. आ, तर आजचा हा व्हिडिओ आपण जे काही डिटेल्स आहेत त्या डिस्क्रिप्शनमध्ये पण काही डिटेल्स देणार आहे. कसं असतं ना, व्हिडिओ शूट करताना सगळ्या डिटेल्स तुम्हाला देता येत नाही, तर काही डिटेल्स आपण डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो, तर डिस्क्रिप्शन वाचा. सरांचा मी कॉन्टॅक्ट डिटेल्स देतो आहे, तो पण डिस्क्रिप्शनमध्ये देईन, इथे व्हिडिओच्या याला पण शेअर करेन, स्क्रीनवर पण शेअर करणार.
स्क्रीनवर पण येईल.
तर नक्कीच शॉपला व्हिजिट करा. आजचा हा व्हिडिओ आपण इथेच संपवतोय. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या रविवारी, म्हणजेच नवीन वर्षात पुन्हा कुठेतरी नवीन ठिकाणी.